तर मराठा समाजाला आरक्षण 2 दिवस उशिरा मिळालं तरी चालेल असं विधान जरांगेंनी केल्यानं एकच चर्चा रंगली होती. मात्र आपल्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आल्याचा दावा करत आपण 24 डिसेंबरच्या डेडलाईनवर ठाम असल्याचं जरांगेंनी नंतर स्पष्ट केलं.
ओबीसी सुद्धा आपला लहान भाऊ आहे, सगळ्यांनी घरी जायचं. 60,000 पोरग 2 घंट्यात आपण आपल्या घरी गेलो. म्हणजे मला त्याच्यासारखं वातावरण या राज्यात नाही करायचं. मला शांततेत ठेवायचा. माझा समाज शांततेचं आव्हान स्वीकारतोय. मी समाजाच्या शब्दाच्या पुढे जात नाही. आरक्षण 2 दिवस लेट मिळालं तरी चालतंय, पण मला माझ्या समाजाचा विश्वासघात नाही होऊ द्यायचा. की माझा समाज एक झाला त्याचा मला गर्व वाटतो, स्वाभिमान सुद्धा आहे की माझा समाज एक झाला. 2 दिवस लेट लागलं तरी चालतंय, आनंद इथं त्या निमित्तानं माझा समाज एकजूट झाला. कधी एकजूट होत नव्हता, आम्ही ताकदीने एकजूट झालो त्याचा आनंद आहे. हे म्हणण्याचा अर्थ होता. 1-2 दिवस नाही घंटा देणार नाही आम्ही मराठी त्यांना वाढून. ते बोलण्याचा अर्थ होता, शब्दाचा अर्थ नका धरू, त्यांना वाढून नाही, आमच्या आमच्यातला विषय, समाजातला आणि आमच्यातलाच, फक्त समाजातला, सरकारचा आणि आमचा.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 Taas.